वाघोली आश्रमशाळेमध्ये आज 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी गावातील, पुण्यातील मान्यवर, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि संस्थेला जे नेहमी मदत करतात, ज्यांची अटॅचमेंट आहे या साध्य शाळेबद्दल, ज्यांना कौतुक आहे, ते त्यांनी इथं व्हिजिट केली. झेंडावंदन झालं. मुलांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम त्यांनी सादर केले. त्याचप्रमाणे खेळामध्ये कराटे प्रशिक्षण घेणाऱ्या मुलांनी वेगवेगळे कराटेचे प्रयोग अत्यंत सफाईदारपणे पेश केले आणि सर्व उपस्थितांना, मान्यवरांना त्याचा खूप आनंद झाला. सर्व शाळेमध्ये एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण इथं तयार झालं. ज्या मुलांच्या आयुष्यात कधीही झेंडावंदन माहीत नव्हतं, रस्त्यावर राहणारी भटक्या जातीची मुलं, ज्यांना हे विश्वच सगळं वेगळं आहे, या मुलांना आपण हा आनंद देऊ शकलो, याबद्दल आम्हाला सगळ्यांना अतिशय मोठा आनंद झाला. आणि त्यांची शिस्त, त्यांच्या प्रार्थना आणि त्यांची शिक्षणाची तळमळ ही त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून व्यक्त होत होती.